तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडगाव गड येथे पुलाचे काम सुरू, पाणी बंद. हजारो लिटर पाणी वाहते आहे नदीमध्ये. जलगांव जामोद प्रतिनिधी. वडगाव गड गावालगतच्या मोठ्या नदीतील पुलाचे काम करताना जलवाहिनी फुटल्याने गावातील पाणीपुरवठा गेल्या पंधरा दिवसांपासून ठप्प झाला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी धानोरा महासिद्ध येथील व्हॉल्व्हमधून पाणी आणण्यासाठी चार ते पाच किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे.
वडगाव गड या ठिकाणी पान पंधरा दिवस झाले पाणी पुरवठा बंद आहे. या ठिकाणी सरपंच, सदस्य कोणाला बी कधी कळवलं ते म्हणतात आम्हाला काही माहीत नाही, ते तुम्ही पुढे पहा. आम्ही पुढे कडलो पहा, याची तुम्ही दक्षता घेऊन हे पाणी पुरवठा चालू करण्यात यावा म्हणून अशी आमची सगळ्या वडगाव हाशमपूर माता भगिनींची यांची सगळ्यांची बोली आहे की तात्काळ चालू करण्यात यावी.
जळगाव जामोद सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत असलेल्या वडगाव गड जवळच्या मोठ्या नदीवरील पुलाचे बांधकाम पावसाळ्यात बंद केले होते. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू करण्यात आले. त्या पुलाच्या बाजूला एकशे चाळीस गावे पाणीपुरवठा योजनेची जलवाहिनी आहे. वडगाव गड ग्रामपंचायत अंतर्गत हाशमपूरसह दोन्ही गावाला त्याद्वारे पाणीपुरवठा केला जातो. पुलाचे दोन्ही बाजूला खोदकाम करताना एका बाजूला जलवाहिनी फुटली. त्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून दोन्ही गावातील पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. गेल्या वर्षीही पुलाचे बांधकाम सुरू केले त्यावेळी जलवाहिनी फुटली होती, तेव्हा जवळपास एक महिना गावातील पाणीपुरवठा बंद करण्यात आला होता. जळगाव जामोद एकशे चाळीस गावे योजनेच्या कार्यालयात संपर्क केला असता फुटलेली जलवाहिनी संबंधित ठेकेदाराकडून ग्रामपंचायतीने जोडून घ्यावी असे सांगितले. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांना वेळ केव्हा मिळेल, गावाला पाणी कधी मिळेल हा प्रश्न आहे. एकमेकांकडे बोट न दाखवता पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी होत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.